Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri आज तुमच्यासाठी प्रेग्नेंट महिलांनी काय करू नये ह्याच विषयीची माहिती घेऊन आलेली आहे. प्रेग्नन्सी म्हटलं की आपण खूप जास्त कॉन्शियस होऊन जातो आपल्या डाएटबद्दल, आपल्या लाईफस्टाईलबद्दल, आपल्या एक्सरसाइजबद्दल. ते व्हायलाच पाहिजे. त्याच विषयी एक्झॅक्टली आपण काय करायला पाहिजे आणि काय करायला नको याची माहिती मी तुम्हाला दे. Number 1, heavy weight lifting or heavy weight training. म्हणजेच गरोदर महिलांनी ज्या जिमला जात असतात किंवा ज्यांनी नवीन एक्सरसाइज चालू केलेली असते त्यांनी खूप जास्त हेवी असं वेट उचलायचं नाहीये. त्यांनी एक्सरसाइज करताना जास्त बॅक साईडला होऊन एक्सरसाइज करायची नाहीये. जास्त फॉरवर्ड बेंड होऊन तुम्ही एक्सरसाइज करायची नाहीये. त्याने तुम्हाला प्रोलॅप्स ऑफ वजायना होऊन लिकिंग होऊ शकतं, म्हणजेच ब्लिडिंग स्टार्ट होऊ शकतं. Number 2, certain types of yoga. म्हणजे काय, शक्यतो प्रेग्नन्सी म्हटलं की विशिष्ट टाईपचा योगा सजेस्ट केला जातो. त्याचे क्लासेसच वेगळे असतात. त्याच्यामध्ये एकदम लाईट एक्सरसाइजेस त्यांनी तुम्हाला ॲडवाईस केलेले असतात. परंतु नॉर्मल योगामध्ये फार एक ॲग्रेसिव्ह अशी योगाची काही आसनं आहेत ती करून घेतली जातात. Bending forward, bending backward, twist, turn असं सगळं असतं. यातून तुम्हाला ज्या ॲबडॉमिनल मसल, पेल्विक मसल याच्यावरती स्ट्रेन येऊ शकतो आणि यानेही तुम्हाला लिकिंग स्टार्ट होऊ शकतं. Number 3, do not exercise on lying on your back. म्हणजे काय, तुम्ही म्हणाल की अशा ॲग्रेसिव्ह एक्सरसाइज करायच्या नाही आहेत, मग मी झोपून एक्सरसाइज करेल तर हे चालेल का? नाही. तुम्ही ज्या वेळेला झोपून एक्सरसाइज करता त्यावेळेला तुमच्या हार्टच्या मेन वेनवरती प्रेशर येतं आणि त्याने तुम्हाला बीपीचा प्रॉब्लेम ड्युरिंग प्रेग्नन्सी उद्भवू शकतो. म्हणून तुम्ही लाईंग ऑन बॅक मसाजेस किंवा लाईंग ऑन बॅक एक्सरसाइजेस करू शकत नाही. नंबर 4, सॉना बाथ किंवा हॉट टब बाथ. तर सॉना बाथ म्हणजे एक विशिष्ट प्रकारची गरम स्टीम बाथ असते. ती जनरली शहरांमध्ये अवेलेबल असते आणि हाय प्रोफाईल लेडीजमध्ये ते जास्त दिसून येतं. तर ही सुद्धा त्यांनी घ्यायची नाही आहे, कारण त्याने आपली बॉडी पूर्णतः रिलॅक्स होऊन जाते आणि त्याने तुमचं इंटरनल ऑस म्हणजे गर्भाशयाच्या पिशवीचं तोंड उघडण्याची शक्यता असते. तसेच फार वेळ हॉट टबमध्ये बसल्यानंतर त्या असलेल्या पाण्याने इन्फेक्शन होऊन गर्भधारणेमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. त्याच्यामुळे हे दोन्ही तुम्ही अवॉइड करा. 5, अम्युजमेंट राईड्स. आता म्हणजे काय, वॉटर पार्क किंवा अम्युजमेंट पार्क, त्याच्यामध्ये पाळणे असतात, मोठमोठ्या राईड्स असतात, ज्या अप डाऊन, व्हर्टिकल, स्विंग वगैरे भरपूर काय काय त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. तर ह्या सगळ्यामध्ये जाणं कम्प्लिटली टाळायचं आहे, जायचंच नाहीये, त्याने मिसकॅरेज होऊ शकतं. 6, सायकलिंग करायची नाहीये. याने तुमच्या ॲबडॉमिनल मसल, पेल्विक मसल तसेच लेग मसल ह्यांना खूप जास्त स्ट्रेन पडतं आणि याने ब्लिडिंग स्टार्ट होऊ शकतं. 7, avoid scuba diving and water skiing. याने काय होतं, जे गर्भाशयातील जे बाळ आहे त्याला इनसफिशियंट ऑक्सिजन पुरवठा होतो आणि त्याने गर्भाशयात बाळाचा मृत्यू होऊ शकतो. म्हणून हे सगळं तुम्ही टाळा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड फॉलो करायला विसरू नका. बाय.